नमस्कार, मी डॉक्टर सतीश साहित्य सौंदर्याच्या प्रवासात आपलं सहर्ष स्वागत करतो. पुरोगामी महाराष्ट्राच्या विचारमंचावरून आज आपण साहित्य सौंदर्याच्या प्रवासामध्ये जे महाराष्ट्रभर, राज्यभर पंचायत समितीच्या निवडणुका, नगरपालिकेच्या निवडणुका आणि पुढे जिल्हा परिषदच्या निवडणुका होणार आहेत, त्या अनुषंगाने विवेचन करणार आहोत. त्या अनुषंगाने उद्बोधन करणारी कविता आपण बघणार आहोत, जनता पाहिली मी हरताना. देशानं स्वातंत्र्य कुठल्या परिस्थितीत मिळवलं, किती लोकांनी प्राणांची आहुती दिली, बलिदान दिलं, त्या अशा असंख्य लोकांचं स्मरण आम्ही करून मतदान केलं पाहिजे. ज्यामध्ये गांधीजींचं नाव येतं, भगतसिंग राजगुरूंचं नाव येतं, अशा अनेक थोर पुरुष, सरदार वल्लभभाई पटेलांचं नाव येतं, टिळकांचं नाव येतं. अशा कितीतरी लोकांच्या बलिदानानं हे सर्व रक्त सांडून स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आणि स्वातंत्र्य 15 ऑगस्ट 1947ला मिळाल्यानंतर देशानं 26 नोव्हेंबर 1949ला लोकशाही स्वीकारली आणि निर्वाचित लोकशाही स्वीकारल्यानंतर मात्र सामान्य माणसाचं कल्याण होईल, देशाची प्रगती होईल अशी अपेक्षा होती. मात्र या सर्व गोष्टी फोल ठरल्या आणि आम्ही बघतो आहोत स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये सत्तेतील काँग्रेस पक्ष असेल की विरोधी बाकावरील जनता पक्ष असेल, भाजप पक्ष असेल, या सर्व लोकांनी सत्तेसाठी कुठल्याही थराला जाण्याची परिस्थिती स्वीकारली. आणि म्हणून आपण बघतो की स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये अपेक्षित त्याप्रमाणे विकसित देश झाला नाही, सामान्य माणसाचे प्रश्न सुटलेच नाहीत. आणि म्हणून स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये एक दोन तीन माणसं अशी दिसतात की ज्यांनी निस्वार्थपणे देशाचं कार्य केलं, काम केलं, सामान्य माणसाची सेवा केली आणि देशाला पुढं नेण्याचं, लोकशाहीला पुढं नेण्याचं, मोठं नेण्याचं काम केलं. त्यामध्ये अग्रक्रमानं नाव लालबहादूर शास्त्री यांचं घ्यावं लागेल. त्यांच्या पश्चात त्यांच्या खिशावर फक्त खिशात 40 रुपये निघाले, त्यांच्या बँकेतील खात्यावर फक्त 40 रुपये निघाले. आणि म्हणून अशा थोर पुरुषांचा वारसा घेऊन चालणारा हा देश. त्याचबरोबर डॉक्टर APJ Abdul कलामांचंही नाव घ्यावं लागेल की अनेक राष्ट्रपती झाले, पण त्यांचं अग्रक्रमानं नाव पुढं का येतं, तर राष्ट्रपती भवनामध्ये स्थानपन्न झाल्यावरही आणि राष्ट्रपती पदावरून सेवानिवृत्त झाल्यावरही बाहेर पडताना फक्त पुस्तकाची सुटकेस आणि कपड्याची एक सुटकेस अशा दोनच सुटकेस होत्या. म्हणून ह्या थोर माणसांचं स्मरण करणं आजही गरजेचं आहे. त्याचबरोबर 1996-97मध्ये अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार फक्त एका मतानं पडलं आणि ते सरकार पडल्यानंतर संसदेमध्ये संबोधित करत असताना त्यांनी सांगितलं की जर पैशाची तडजोड करून मतं विकत घेऊन जर मला सरकार चालवायचं असेल तर अशा सरकारला मी आणि अशा व्यवस्थेला मी कधीच हात लावणार नाही आणि ही व्यवस्था लोकांचं कल्याण करणारी असणार नाही. आणि म्हणून त्याने हे संबोधन केल्यानंतर राष्ट्रपती भवनात जाऊन राजीनामा दिला. अशा थोर आणि आदर्श पुरुषांचा वारसा घेऊन चालणारी ही लोकशाही आपण मात्र 21व्या शतकामध्ये मात्र एका वेगळ्या वळणावर येऊन ठेपलेली दिसते. त्यामध्ये देशातील राष्ट्रीय पक्ष असतील की प्रादेशिक पक्ष असतील, मात्र या सर्वच पक्ष सत्तेसाठी कुठल्याही स्तराला जाताना दिसत आहेत. मग त्यामध्ये काँग्रेस असेल, त्यामध्ये भाजप असेल आणि प्रादेशिक पक्ष असतील, मात्र यांनी सत्ता मिळवायची आणि मिळवण्यासाठी पैसा कितीही खर्च करायचा आणि सत्ता मिळवल्यानंतर सत्तेतून पैसा मिळवायचा, असंच एकूण गुणोत्तर आणि सूत्र जुळवलेलं आहे. आणि म्हणून ही लोकशाही फार लोकशाहीला चांगली गोष्ट नाही, ती अपायकारक आहे आणि ती लोकशाही आणि देशाचं स्वातंत्र्य गुलामीकडे जाण्याचे लक्षण आहेत. आणि म्हणून आपण निश्चित या गोष्टीचा विचार केला पाहिजे. त्या अनुषंगानं विचार करायला लावणारी, चिंतन करायला लावणारी कविता मी आपल्यासमोर ठेवत आहे की जनताच पाहिली मी हरताना. प्रत्येक निवडणुकीत राजकीय पक्ष नेते जिंकताना आणि लोकशाहीत मात्र जनताच पाहिली मी हरताना, लोकशाहीत मात्र जनताच पाहिली मी हरताना. विकासाच्या नावावर पोस्टरवर लाखो रुपये खर्च करताना, विकासाच्या नावावर बॅनर पोस्टरवर लाखो रुपये खर्च करताना, प्रत्येक निवडणुकीत जनताच पाहिली मी हरताना, प्रत्येक निवडणुकीत जनताच पाहिली मी हरताना. प्रचारात दारू मटणासाठी कार्यकर्ते भांडताना, प्रचारात दारू मटणासाठी कार्यकर्ते भांडताना, प्रत्येक निवडणुकीत जनताच पाहिली मी हरताना, प्रत्येक निवडणुकीत जनताच पाहिली मी हरताना. प्रचारसभेत भावूक होऊन नेते उमेदवार बोलताना, प्रचारसभेत भावूक होऊन नेते उमेदवार बोलताना, प्रत्येक निवडणुकीत जनताच पाहिली मी हरताना, प्रत्येक निवडणुकीत जनताच पाहिली मी हरताना. भ्रष्टाचार, पाणी टंचाई, विकासाच्या मुद्द्यावर विरोधी पक्ष बोलताना, भ्रष्टाचार, पाणी टंचाई, विकासाच्या मुद्द्यावर विरोधी पक्ष बोलताना, प्रत्येक निवडणुकीत जनताच पाहिली मी हरताना, प्रत्येक निवडणुकीत जनताच पाहिली मी हरताना. सत्तेतील पक्ष विकासावर बोलताना, सत्तेतील पक्ष विकासावर बोलताना, प्रत्येक निवडणुकीत जनताच पाहिली मी हरताना, प्रत्येक निवडणुकीत जनताच पाहिली मी हरताना. दारोदार मते मागत फिरताना, गरिबांचे पाय राजकीय पक्ष नेते धरताना, दारोदार मते मागत फिरताना, गरिबांचे पाय राजकीय पक्ष नेते धरताना, प्रत्येक निवडणुकीत जनताच पाहिली मी हरताना, प्रत्येक निवडणुकीत जनताच पाहिली मी हरताना. प्रचार शिगेला पोहोचताच नेते पाहिले पैसे वाटताना, प्रचार शिगेला पोहोचताच नेते पाहिले पैसे वाटताना, प्रत्येक निवडणुकीत जनताच पाहिली मी हरताना, प्रत्येक निवडणुकीत जनताच पाहिली मी हरताना. तरुणाई प्रतिष्ठित माणूस रोटीबोटीवर मत विकताना, तरुणाई प्रतिष्ठित माणूस रोटीबोटीवर मत विकताना, प्रत्येक निवडणुकीत जनताच पाहिली मी हरताना, प्रत्येक निवडणुकीत जनताच पाहिली मी हरताना. राजकीय पक्षे नेते लोक, राजकीय पक्षे नेते लोक लोकशाहीच्या नावावर विमान विकताना, राजकीय पक्षे नेते लोक लोकशाहीच्या नावावर विमान विकताना, प्रत्येक निवडणुकीत जनताच पाहिली मी हरताना, प्रत्येक निवडणुकीत जनताच पाहिली मी हरताना. सत्तेचं समीकरण पाहुणे रावळे, सत्तेचं समीकरण पाहुणे रावळे सर्वच आपलंसं करताना, सत्तेचं समीकरण पाहुणे रावळे सर्वच आपलंसं करताना, प्रत्येक निवडणुकीत जनताच पाहिली मी हरताना, प्रत्येक निवडणुकीत जनताच पाहिली मी हरताना. विजयाच्या पश्चात राजकीय पक्ष नेते बाई बाटलीवर पैसे सोडताना, विजयाच्या पश्चात राजकीय पक्ष नेते बाई बाटलीवर पैसे सोडताना, प्रत्येक निवडणुकीत जनताच पाहिली मी हरताना, प्रत्येक निवडणुकीत जनताच पाहिली हरताना. मित्रांनो, ही लोकशाही आणि लोकशाहीचा उत्सव आहे. मात्र इथं आपण पैसे न घेता, दारू मटण न खाता आपलं विवेक आणि सद्बुद्धीनं मतदान केलं पाहिजे, तरच ही सदृढ लोकशाही टिकू शकते आणि भ्रष्टाचारी नेते आणि पक्ष बाजूला होऊ शकतात. मात्र जनतेनं जर हे सर्व भ्रष्टाचार आणि पैशावर जर सूट केलं तर राजकीय पक्ष पैसे देणार आणि पैसे कमवणार असंच गुणोत्तर राहणार. आणि म्हणून सर्व जनतेला आणि सामान्य माणसाला आव्हान आहे की जास्तीत जास्त आम्ही मतदान केलं पाहिजे. जगातली सर्वात मोठी लोकशाही म्हणून आम्ही बघत आहोत की जगाला आरडून सांगत आहोत, तरी आमचं 50 ते 60% वर मतदान जात नाही. आणि म्हणून लोकांनी जास्तीत जास्त घराच्या बाहेर पडलं पाहिजे. आपली नैतिकतेला समोरून, देशभक्तीला समोर ठेवून, जनविकासाला, सामान्य माणसाच्या विकासाला समोर ठेवून पैसा न घेता मतदान केलं पाहिजे आणि विवेक सद्बुद्धीनं मतदान केलं पाहिजे. ते मतदान करणं गरजेचं आहे, तरच लोकशाही टिकेल, अन्यथा लोकशाही टिकणार नाही. परत देशाची गुलामीकडे वाटचाल होईल. आणि म्हणून सर्व लोकांनी, जनतेने या लोकोत्सवामध्ये मतदान केलंच पाहिजे. मात्र ते नैतिकतेला स्मरून मतदान करणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं हा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावा आणि यामधून सामान्य माणसाचा विचार जागृत व्हावा हीच अपेक्षा करतो आणि थांबतो.